नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. अर्जेंटिनातील बहुतांशी भागांमध्ये जास्त ऊन आणि कमी पाऊस अशी परिस्थिती आहे. आता तुम्ही म्हणाल, अर्जेंटिनातला ऊन पाऊस आणि आमचा काय संबंध? आपला संबंध नसला तरी आपल्या सोयाबीनचा थेट संबंध आहे आणि याच संबंधाचा अनुभव आपल्याला मागच्या 2 आठवड्यांपासून स्पष्ट बाजारात दिसतोय. मागच्या 2 आठवड्यांपूर्वी अर्जेंटिनामधून एक अहवाल आला होता की अर्जेंटिनाचं soyabin उत्पादन हे विक्रमी होईल. त्यामुळं काय झालं तर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे भाव मोठ्या प्रमाणात पडले आणि त्याचा थेट परिणाम आपल्या देशातील soyabin बाजारावर सुद्धा झाला होता. म्हणजेच अर्जेंटिनामधील soyabin पिकाची परिस्थिती किंवा बाजार आणि आपलं सोयाबीनचे भाव याचा संबंध आहे. त्यामुळं अर्जेंटिनाच्या soyabin बाजारात किंवा सोयाबीनच्या पिकाबाबत कोणत्या घडामोडी घडतात त्या आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत. आता आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशात सोयाबीनचे भाव मागच्या काही आठवड्यांपासून दबावात आलेले आहेत आणि त्यामागे आपल्याला वेगवेगळी कारणं सुद्धा सांगितली जातात आणि त्यामध्ये महत्त्वाची 2 कारणं आहेत आणि ते कारणं आहेत एकतर ब्राझीलचं आणि दुसरं म्हणजे अर्जेंटिनाचं. फक्त आपल्या सोयाबीनचे भाव नाही पडले तर जगभरातील soyabin उत्पादकांना कमी भाव मिळाला. म्हणजेच भारतासह आपल्याला ब्राझील घ्या, अर्जेंटिना घ्या किंवा अमेरिका घ्या, या सगळ्याच देशातील शेतकऱ्यांना या अहवालांचा एक फटका बसतोय. त्यामुळं या अहवालांचं नेमकं मागचं गणित काय आहे, ह्या अहवालां कुठल्या आधारावर दिले गेलेले आहेत आणि प्रत्यक्ष ग्राउंडवर परिस्थिती काय आहे हे पाहणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आता आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे भाव कसे कसे कमी झाले याचा आढावा आपण सतत घेतच असतो. आपल्या शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण त्याची माहिती रोज देत असतो. आता आपल्या देशापुरतं बोलायचं झालं तर आपल्या देशात सुद्धा सोयाबीनच्या भावामध्ये क्विंटल मागे किमान 200 ते 300 रुपयांची नरमाई आली होती. आता हा अहवाल येण्याच्या आधी आपल्या देशामध्ये सोयाबीनचा भाव 4500 ते 4800 रुपयांच्या दरम्यान होता. काही ठिकाणी 4700 रुपये सुद्धा होता. परंतु जसा हा अहवाल आला तसा आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे भाव पडले, सोयाबीनचे भावसुद्धा कमी झाले आणि सोयाबीनचे भाव कमी झाल्यामुळं आपल्या देशातील भावसुद्धा कमी झाले, कारण प्रक्रिया प्लांट्सने भाव कमी केले होते. मग आजचा भाव किती मिळतोय तर आज आपल्या सोयाबीनला भाव मिळतोय 4200 ते 4600 रुपयांच्या दरम्यान मिळतोय. म्हणजेच थोडक्यात आपण म्हणू शकतो की देशातील सोयाबीनचे भाव हे हमीभावापेक्षा किमान 200 ते 400 रुपयांनी कमी आहे. आता soyabin बाजाराचं जे काही चक्र आहे म्हणजे भावाची जी काही पातळी आहे ती ब्राझील आणि अर्जेंटिनाचे जे काही अहवाल येत आहेत उत्पादनाचे, पिकाचे, त्याभोवती आपल्याला फिरताना दिसत आहेत. हे चक्र सुरू झालं ते लागवडीपासून, म्हणजे ब्राझील आणि अर्जेंटिनामध्ये लागवड किती होते, शेतकऱ्यांचं नेमकं गणित काय आहे याच्यानुसार आपल्याला बाजारामध्ये बदल होताना दिसले होते. आता ब्राझीलमध्ये हंगामाच्या सुरुवातीपासूनच यंदा विक्रमी उत्पादन होईल असा अंदाज होता आणि बाजारामध्ये त्याचे पडसादसुद्धा आपल्याला सुरुवातीपासूनच दिसत गेले. पण मागच्या एक महिन्यापासून अनेक संस्थांनी ब्राझीलच्या उत्पादन अंदाजात कपात केली आहे, परंतु शेतकऱ्यांना हे कपात केलेले अंदाजसुद्धा मान्य नाही आहेत.
शेतकरी म्हणतात की हे जे काही अंदाज देण्यात आले तर ते वाढीव देण्यात आलेले आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांनी याविषयी नाराजी व्यक्त केली होती. आता अर्जेंटिनामध्ये जो काही अंदाज देण्यात आला तो अहवाल होता किंवा तो अंदाज होता अर्जेंटिनाच्या ब्युनस आयर्स एक्सचेंजचा. या एक्सचेंजने काय म्हटलं होतं की अर्जेंटिनाचं soyabin उत्पादन विक्रमी होईल आणि 550 लाख टनांपर्यंत पोहोचेल. आणि हा अंदाज पुढे आल्यानंतर आंतरराष्ट्रीय बाजारात आणि आपल्या बाजारात सुद्धा मंदी घेऊन आला होता. आता हा जो काही अंदाज देण्यात आला होता तो जानेवारीच्या पहिल्या 15 दिवसांमध्ये जो काही पाऊस झाला आणि पिकाला फायदा झाला त्याच्यावर आधारित देण्यात आला होता. परंतु जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यानंतर अर्जेंटिनातील बहुतांश भागांमध्ये कमी पाऊस आहे, तसंच तापमानात सुद्धा मोठी वाढ झालेली आहे. म्हणजेच सगळ्याच भागांमध्ये पिकाला पोषक अशी परिस्थिती नाही आहे. अनेक ठिकाणी पिकाला पाण्याची गरज सुद्धा आहे. परंतु या संस्थेने म्हणजे या एक्सचेंजने जेव्हा अहवाल दिला त्यावेळीची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती काहीशी वेगळी दिसते असे येथील काही संस्था आणि शेतकरी सुद्धा सांगतायत. अर्जेंटिनातील बहुतांश भागांमध्ये मागच्या 15 दिवसांमध्ये काही ठिकाणी पाऊस झाला तर काही ठिकाणी ऊन जास्त आहे, म्हणजे तापमानात चांगली वाढ झालेली आहे. मागच्या आठवडाभरातच बोलायचं झालं तर अगदी थोड्या भागांमध्ये पाऊस पडला, परंतु बहुतांश ठिकाणी तापमान हे 38 अंश सेल्सिअस ते 41 अंश सेल्सिअसच्या दरम्यान आहे. म्हणजे आता दोन गोष्टी घडत आहेत, एक तर अनेक ठिकाणी पाऊस नाही आणि दुसरीकडे ज्या ठिकाणी पाऊस आहे तो अगदी थोडा आहे आणि दुसरीकडे ऊन जास्त तापतंय. आता ऊन तापत असल्यामुळं जमिनीमधला ओलावा सुद्धा कमी कमी होतोय, म्हणजेच पिकाला सध्या पाण्याची नितांत गरज आहे. आणि त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे अर्जेंटिनातील बहुतांशी भागांमध्ये सोयाबीनचं पीक आता हे फुलोऱ्यात आहे. आता फुलोऱ्यामध्ये पिकाला कसं पाणी लागतं हे आपल्याला नव्याने सांगण्याची गरज नाही आहे. परंतु नेमकं याच काळामध्ये अर्जेंटिनातील बहुतांशी भागांमध्ये पाऊस नाही आहे आणि पुढच्या काही भागांमध्ये टेक आणि पुढच्या काही दिवसांमध्ये जर चांगला पाऊस पडला नाही तर पिकावर याचा परिणाम होऊ शकतो, म्हणजे उत्पादकता कमी येऊ शकते असं शेतकरी सांगतायत. आणि ब्युनस आयर्स एक्सचेंजने ज्यावेळी आपला विक्रमी उत्पादनाचा अंदाज दिला होता त्या अंदाजासुद्धा त्यांनी असं म्हटलं होतं की आम्ही जो काही अंदाज देतो विक्रमी soyabin उत्पादनाचा तो अंदाज बहुतांशी करून पुढच्या काळामध्ये अर्जेंटिनात पाऊस कसा पडतो त्यावर अवलंबून असेल. म्हणजेच एक्सचेंजने सुद्धा सांगितलं होतं की अर्जेंटिनाच्या बहुतांशी भागांमध्ये जर चांगला पाऊस पडला तरच विक्रमी उत्पादन होईल आणि जर पावसाचं प्रमाण कमी राहिलं तर उत्पादकता घटून उत्पादनाचा अंदाजासुद्धा पुढच्या काळामध्ये कपात करण्यात येऊ शकते. जसं सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे मागच्या 2 ते 3 आठवड्यांपासून अर्जेंटिनाच्या बहुतांश भागांमध्ये पाऊस कमी आहे, ऊन जास्त आहे, त्यामुळे पिकावर याचा निश्चितच परिणाम होतोय. आणि आता सगळ्यांचे डोळे लागले ते अर्जेंटिनामध्ये पुढच्या 1-2 आठवड्यांमध्ये पाऊस कसा होतोय. जर चांगला पाऊस झाला नाही तर एक्सचेंजने म्हटल्याप्रमाणे अर्जेंटिनाच्या soyabin उत्पादनामध्ये सुद्धा कपात केली जाऊ शकते, म्हणजे अंदाज कमी केला जाऊ शकतो. आता अर्जेंटिनामध्ये पुढच्या 2 आठवड्यांमध्ये काय घडतं किंवा तापमान कसं राहतं, पाऊस कसा पडतो यावर आता बाजाराचं चित्र किंवा एकूणच बाजारातील भाव आपल्याला बदलताना दिसू शकतात. आणि अर्जेंटिनामध्ये soyabin उत्पादनाबाबत किंवा आंतरराष्ट्रीय बाजारात soyabin बाजारात नेमकं काय घडतं याची सगळी माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.